अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, 24 तासात कठीण इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्याचा दिवस हा काही साधासुधा दिवस नाही. उद्या आहे कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमा. हा दिवस इतका पवित्र आणि शक्तिशाली आहे की या दिवशी केलेले छोटे छोटे उपायसुद्धा तुम्हाला मोठ्यात मोठे फळ देऊन जातात. तुमच्या मनात अशी कोणती इच्छा आहे का जी अनेक दिवसांपासून अपूर्ण आहे? तुम्हाला एखादं काम करायचं आहे पण त्यात सतत अडथळे येत आहेत की पैशांची अडचण तुमची पाठ सोडत नाहीये? जर यापैकी कोणतीही समस्या असेल तर उद्याचा दिवस हा तुमचा आहे. आज मी तुम्हाला एक असा अत्यंत साधा आणि सोपा पण तितकाच प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात फक्त एक वस्तू टाकून करायचा आहे. विश्वास ठेवा, हा उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला तर फक्त 24 तासाच्या आत तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा. तुमचं जे काही काम अडकलं आहे त्याला गती मिळेल आणि ते पूर्ण होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा.
भाग 1. कार्तिकी पौर्णिमेचे महत्त्व.
मंडळी, आधी हे समजून घ्या की उद्याचा दिवस इतका महत्त्वाचा का आहे. कार्तिक महिन्यातील या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. भगवान शंकरांनी याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या अत्यंत बलशाली राक्षसाचा वध केला होता. हा दिवस म्हणजे असत्यावर सत्याचा विजय आहे. याच दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता. ही देवदिवाळी म्हणूनही ओळखली जाते. असं म्हणतात की या दिवशी स्वर्गातील सर्व देव गंगेच्या काठी येऊन दिवे लावतात आणि दिवाळी साजरी करतात. त्यामुळे या दिवशी केलेलं स्नान, दान आणि उपाय याचं फळ हजार पटीने अधिक मिळतं. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न मुद्रेत असतात आणि भक्तांना भरभरून आशीर्वाद देतात.
तो एक शक्तिशाली उपाय.
तर मग आपल्याला नेमका काय उपाय करायचा आहे? तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे. जर ते शक्य नसेल तर निदान सूर्योदयाच्या वेळी अंघोळ करायची आहे. तुम्ही जी अंघोळीची बादली घेता ती पाण्याने भरून घ्या. आता ती एक वस्तू कोणती? तर ती वस्तू आहे चिमूटभर हळद, टर्मरिक. पण थांबा, फक्त हळद नाही. या उपायाला महाउपाय बनवण्यासाठी आपण त्यात अजून दोन वस्तू टाकणार आहोत, ज्या मिळून एक शक्तिशाली मिश्रण तयार होईल. एक पहिली वस्तू चिमूटभर हळद. जा हळद ही गुरुग्रहाची कारक आहे, ती सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. ती तुमच्या जीवनातील अडथळे दूर करते आणि नशिबाची साथ मिळवून देते. 2. दुसरी वस्तू 1 रुपयाचे नाणे, कॉईन वजा हे नाणे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. आपण हे नाणे टाकून पाण्याला आणि माता लक्ष्मीला आवाहन करतो की आमच्या घरातील पैशांची चणचण, जे काही कर्ज आहे ते दूर कर. 3. तिसरी वस्तू सर्वात महत्त्वाची, थोडेसे गंगाजल वजा गंगाजल हे सर्व पापांचा नाश करणारे मानले जाते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही कोणत्याही पवित्र नदीचे पाणी वापरू शकता किंवा साध्या पाण्यात एक तुळशीचे पान टाकून ते पाणी शुद्ध करू शकता.
भाग 3, उपाय करण्याची योग्य पद्धत. आता बघा हा उपाय कसा करायचा. सकाळी अंघोळीच्या पाण्यात तुम्ही आधी चिमूटभर हळद टाका, त्यानंतर 1 रुपयाचे नाणे टाका आणि शेवटी गंगेचे काही थेंब किंवा तुळशीपत्र टाकलेले पाणी त्यात टाका. आता हे पाणी सिद्ध झालं आहे. हे पाणी तयार झाल्यावर त्या पाण्याकडे बघून हात जोडा आणि भगवान विष्णूंचा महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय याचा 11 वेळा जप करा. अगदी स्पष्टपणे सांगा. मंत्र बोलताना तुमची जी काही इच्छा आहे, उदा माझे हे काम पूर्ण होऊ दे, माझे कर्ज फिटू दे, मला नोकरीत यश मिळू दे, ती इच्छा त्या पाण्याला आणि भगवान विष्णूंना सांगा. पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करा आणि त्यानंतर त्या पाण्याने अंघोळ करा. अंघोळ करताना सुद्धा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवायचा जप चालू ठेवा. एक महत्वाची गोष्ट, अंघोळ झाल्यावर ते 1 रुपयाचे नाणे बादलीतून बाहेर काढा. देवाला नमस्कार करा आणि ते नाणे तुमच्या तिजोरीत, पैशांच्या पाकिटात किंवा देवघरात ठेवा. ते नाणे मग तुम्हाला खर्चायचे नाही. ते तुमच्यासाठी लकी चार्म म्हणून काम करेल. भाग 4, समारोप आणि कॉल टू ॲक्शन. मंडळी, हा उपाय साधा वाटत असला तरी अत्यंत प्रभावी आहे. कार्तिकी पौर्णिमेच्या मुहूर्तावर, ब्रह्ममुहूर्तावर केलेले हे सिद्ध स्नान तुमचे नशीब पालटण्याची ताकद ठेवते. तुमच्या शरीराची, तुमच्या मनाची आणि तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा हे पाणी खेचून घेईल आणि तुमच्या इच्छापूर्तीचा मार्ग मोकळा करेल. फक्त 24 तास. फक्त 24 तासात तुम्हाला स्वतःला फरक जाणवायला लागेल. एकतर तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठीचा मार्ग तुमच्यासमोर आपोआप उभा राहील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजे असेच प्रभावी उपाय तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी कृपेने तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होवो.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.